तर प्रेक्षकांनो, आज प्रेमाच्या गोष्टीमध्ये विशेष असं काही दाखवलं नाही आहे त्यांनी. फक्त मुक्ताला कळलंय की तिची जी सेक्रेटरी आहे तिला त्रास देणारा कार्तिकच आहे आणि कार्तिकने 15 लाखाचं सगळं खोटं बोलून ते 15 लाख रुपये ओरबाडले. आता हे खरं तर मी खूप पूर्वीच सांगितलं होतं. असो, तर आता कार्तिक नाटकं करतोय की सागरला कळू देऊ नका, मुक्तावहिनीने माझ्यावर असे आरोप लावले ते. इंद्राताईंना फार कसं तरी होतं आणि म्हणतात, जावाई बापू तुम्ही नका काळजी करू, मी नाही सांगणार सागऱ्याला, आणि तू ग जिभेला लगाम दे जरा तुझ्या. मुक्तालाच धमकावून ह्या दोघीच्या दोघी मायलेकी निघून गेल्यात. कार्तिक मुक्ताकडे असं रागाने बघतो, पण आता मुक्ताला कळे ना या माणसाचं सत्य समोर तरी कसं आणावं. इकडे हा सागर आणि सावनी गोव्याला जात असताना मध्येच सावनीला फोन आलाय, आदित्यची तब्येत ठीक नाहीये म्हणून. तिने तिच्या घरच्या त्या बाईला इन्स्ट्रक्शन दिले आणि सागरला हे कळवलं. सागर सगळ्या मीटिंग कॅन्सल करून लगेच आदित्यसाठी पळालाय. मुक्ताला कळे ना की सागरचा फोन लागत नाहीये, आता हे सगळं सांगू तरी कोणाला, कसं सांगू. पण आता इकडे ही सावनी घरी पोहोचते आणि तिच्या बाईला सगळं विचारते. मग त्या बाईने सांगितले की गोळ्या वगैरे दिल्या आहेत आदित्यला आणि काही खायला सांगितलंय. आता हा सागर आदित्यची अगदी जीव तोडून काळजी घेत असतो, शेवटी तो बापच आहे नाही का प्रेक्षकांनो. आदित्य म्हणत असतो, मी आता कधीच बरा होणार नाही, पप्पा तुम्हाला सोडून नाही ना रे जाणार. आदित्य खूपच हळवा झालेला दिसतोय. सागर त्याचा हात हातात घेऊन म्हणतो, बाळा असं नाही रे बोलायचं, मी नाही जाणार तुला सोडून. आणि हा सागर आदित्यची खूप म्हणजे काळजी घेतो. आता इकडे या इंद्राताईने जावाई बापूंसाठी खास खीर केली आहे. जावाई बापू खीर खातायत अगदी चाटून पुसून. स्वाती म्हणते, काय रे कार्तिक, अहो उशीर होतोय ना, किती वेळची खीर खात बसलाय तुम्ही, पिक्चरला जायचंय ना, सुरुवात निघून जाईल. कार्तिक म्हणतो, तू किती उशीर लावलास मेकअपला. आता खाता खाता मे बी त्याने मुद्दाम खीर शर्टवर सांडली आहे आणि या दोघींना म्हणतोय, तुम्ही पुढे व्हा, मी लवकर शर्ट चेंज करून आलोच. स्वाती म्हणते, काय हो कार्तिक, नीट खायचं ना, पण आता मुक्ता आली नाही आहे अजून. पण आता या इंद्राताई म्हणतात, ती नाही आलेलीच बरी. मग हा कार्तिक म्हणतो, असं काय करता आई, त्या बिझी असतील क्लिनिकमध्ये. म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा याला मुक्ताबद्दल किती रिस्पेक्ट आहे असं हा दाखवतोय. पण असो, कार्तिक यांना म्हणतो, तुम्ही खाली जा, मी आलो शर्ट चेंज करून. स्वाती लवकर जा, सगळे खाली वाट बघत असतील. आता कार्तिक आणि इंद्राताई खाली गेल्यात, त्यामुळे आता सॉरी इंद्राताई आणि स्वाती खाली गेल्यात आणि कार्तिकने त्याचा पुढचा प्लॅन सुरू केला आहे. इकडे ही मुक्ता टेन्शनमध्ये असते की ह्या कार्तिकचं रूप कसं आणू समोर, म्हणजे ती क्लिनिकमध्ये आहे आणि हे सगळं कोण खरं मानेल. म्हणजे हा माणूस इतक्या दिवसापासून असा वाईट उद्देश मनात घेऊन होता, मी याला आधीच ओळखलं असतं तर बरं झालं असतं. तिच्या मनाची थोडी चलबिचल त्यांनी दाखवली आहे. इकडे सावनी सागरचे आभार मानते की तो तिच्यासाठी आला, पण सागर म्हणतो, हे बघ सावनी, मी तुझ्यासाठी नाही आलोय, मी माझ्या पोरासाठी आलोय. शेवटी काहीही झालं ना तरी मीच बाप असणार आहे त्याचा, हे सत्य कोणीच बदलू शकणार नाहीये. आता तेवढ्यात तिथे तो हर्षवर्धन येतो आणि त्याने खूप ड्रिंक केलेलं असतं. त्या दोघांना बघून त्याचं डोकं ठणकतं. मग सागर म्हणतो, तुमचं तुमचं चालू द्या, मी वर आहे आदित्यकडे. हर्षवर्धन सावनीवर घाणेरडे आरोप करतो, काय ग गोव्याला न जाता घरी परत आलीस का, मी घरी नाही आहे याचा फायदा घेऊन मजा मारायला.
सावनी म्हणते, काय बोलतोयस तू, डोक्यावर पडलायस का हर्षवर्धन? हर्षवर्धन म्हणतो, मी कशाला डोक्यावर पडू, कशाला या सागरला इथे आणलायस तू? मग सावनी आदित्यच्या तब्येतीबद्दल त्याला सांगते तेव्हा हर्षवर्धन अगदी केअरलेसपणे बोलतो, मला काही घेणं देणं नाही आहे त्या आदित्यशी, त्या सागरने केलं आहे तर त्याने काही उपकार नाही केले, तो बापच आहे ना त्याचा. सावनी म्हणते, असं काय करतोस हर्षवर्धन, अरे तू किती प्रेमाने करत होतोस आदित्यचं सगळं, मला वाटलं तुला खूप प्रेम आहे आदित्यबद्दल बाप म्हणून. आता तो हर्षवर्धन हसायला लागतो आणि म्हणतो, हे मला काही घेणं देणं नाही आहे त्या कार्ट्याशी आणि तुझ्याशी सुद्धा, तू जर त्या सागरला हरवलंस तर तुझा नवरा होईल आणि त्याचा बाप, नाही तर तुम्हाला दोघांना या घराच्या बाहेर हाकलून देईल मी, चला आउट, मला काही घेणं देणं नाही आहे तुमच्याशी. सावनीला आज कदाचित आयुष्यात पहिल्यांदा एकटं फील होत असेल प्रेक्षकांनो, आज ती खूप रडली आहे. खरं तर सावनीच्या या अवस्थेवर मला आज जरा दया आली असं म्हणायला हरकत नाही आहे. इकडे हा सागर आदित्यची काळजी घेत असतो, त्याला फळं वगैरे कापून देतो. आदित्य पण म्हणतो, पप्पा तू थांब ना रे, मला छान वाटतंय. सागर म्हणतो, रजा मी थांबणारच आहे थोड्या वेळ, पण मला जावं लागेल की नाही, तू मला जेव्हा जेव्हा फोन करशील ना तेव्हा मी लगेच येईल परत. आणि आता सागर निघालेला आहे. सावनी हे दृश्य बघून खूपच इमोशनल झालेली दिसतीये. रॅदर सावनीला खरंच पहिल्यांदा असं बघितलं असं म्हणायला हरकत नाहीये. सागर तिथून निघून जात असतो आणि आदित्य अगदी अपेक्षेने त्याच्या आईकडे बघतोय की कधी तू मला माझ्या वडिलांच्या घरी नेशील, म्हणजे हा मी तुम्हाला माझा अंदाज सांगतेय. इकडे या मुक्ताच्या असिस्टंटने तिला राजीनामा दिलाय, त्यामुळे मुक्ता तिला म्हणते, हे काय चाललंय तुझं, अगं तू एवढूशा कारणासाठी अशी घाबरून पळून जाणार आहेस का, काय चाललंय तुझं? आता ही सहज बोलता बोलता म्हणते, नाही मॅम मला कळालंय, तो माणूस तुमच्या अपार्टमेंटमध्ये राहतो. आता मुक्ता तिला खूप खोदून विचारते, अगं काय बोलतेस तू हे सगळं, तू मला आधी का नाही सांगितलंस, बोल मला कोण आहे तो माणूस? मग हिने सगळं काही सत्य सांगितलंय, तो माणूस म्हणजे तुमच्या घरात राहणारा तो कार्तिक आहे. हे ऐकल्यानंतर मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मुक्ता म्हणते, अगं तू मला आधी का नाही सांगितलंस हे सगळं, आणि तू हे आत्ता सांगतेस, पण हे सगळं कधी झालं, तुला केव्हा कळालं? मग ही सांगते की मी तुमच्या घरी आले होते तेव्हा मी त्याला बघितलं वगैरे वगैरे. मग मुक्ता म्हणते, म्हणजे दुबईवाली मुलगी तू आहेस, तू मागत होतीस कार्तिककडे 15 लाख रुपये? मग ही म्हणते, नाही हो मॅडम, मी नव्हते मागत 15 लाख रुपये, त्यांनीच उलट मला जीवे मारायची धमकी दिली होती. आता मुक्ताला सगळं चित्र स्पष्ट झालंय, म्हणजे कार्तिकने धोका दिलाय, 15 लाख रुपये लाटलेत त्याने सागरकडनं. मुक्ताला झालेला सगळा प्रसंग डोळ्यासमोरून जातोय आणि मुक्ता अक्षरशः आता हादरली आहे. आता हे सुद्धा मी आधीच सांगितलं होतं की हा कार्तिक खोटं बोलतोय म्हणून माझ्या mi anagha चॅनलवरती प्रेक्षकांनो. असो, आता ही म्हणते, मॅडम त्याने मला आणि माझ्या आईला जीवे मारायची धमकी दिली आहे, तो तुम्हाला पण मारून टाकेल हो, तो खूपच डेंजरस माणूस आहे, तुम्ही त्याच्या नादी नका लागू. आता मुक्ता विचार करते, नाही नाही, आता या कार्तिकचा खरा चेहरा समोर आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, सागरला मला हे सगळं सांगावंच लागेल आणि घरच्यांना सुद्धा. मुक्ताने हा निर्धार केलाय, पण एवढा सहजासहजी कार्तिक समोर येईल का?
अजिबात नाही. तर बऱ्याच अडचणींचा सामना मुक्ताला करावा लागणार आहे. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय मुक्ता कार्तिकला हे सगळं सांगते तेव्हा कार्तिक तिला खूप त्रास द्यायचा प्रयत्न करतो आणि सागर नेमका तिथे पोहोचतो, पण सागरने सगळं अर्धवट बघितलंय. तर आता सागर मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी वाटेल ते करणार. त्यामुळे पुढचे सगळे रिव्ह्यूज ऐकायला नक्कीच मजा येणार. कसा वाटला रिव्ह्यू कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.